राज्याच्या नवी मुंबई येथील एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या विभागाचे माननीय आयुक्त कैलास पगारे यांच्या उपस्थितीमध्ये पोषण महा दोन हजार चोवीस पंचवीस हा कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे.
सदर कार्यक्रमात आयुक्त साहेबांनी पोषण आहाराचं महत्त्व आणि उपस्थितांना समजावून सांगितलं. त्याचप्रमाणे अंगणवाडीतील दैनंदिन बालकांसाठी तसेच भावी पिढी घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. बालकांच्या शारीरिक बौद्धिक विकासासाठी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक व पर्यावरण हे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्याची जा जपून व जोपासना होणं आवश्यक असल्याचं महत्त्व समजावून सांगितले. पोषण महा महाच्या या कार्यक्रमामध्ये सेविकांनी विविध पौष्टिक पाककृती तयार करून त्यांचे प्रदर्शन मांडले. या प्रदर्शनामध्ये शारीरिक व बौद्धिक वाढीसाठी आवश्यकता सर्व घटकांचा समावेश असलेले पाककृती होत्या. या कार्यक्रमास विभागीय आयुक्त हर्षा, जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाच्या कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव, शहरी व ग्रामीण बालविकास प्रकल्प अधिकारी, लाडगाव ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, ग्रामस्थ तसेच सेविका, मदतनीस उपस्थित होत्या. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.